हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते सगळ्यांना. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की 4 दिवस झाले आपल्यावर खूप मोठं संकट कोसळतं आहे आणि म्हणजे पाऊस इतका प्रचंड चालला आहे सगळीकडे. आता हे आमच्या घराचं आसपासचं परिसर आहे, आमचा बंगला जिथे आहे ना तिथे आसपासचा हा सगळा परिसर आहे. तर काल आमची कुंडी पण एक पडली वरनं इथून. आणि सांगण्याचं तात्पर्य हे की प्रचंड असा पाऊस कोसळतोय आणि अक्षरशः पाथर्डी, बीड आणि धाराशिव जिल्हा, त्यानंतर पाथर्डीकडे करंजी घाट, म्हणजे इतकं प्रचंड आसमानी संकट कोसळले आपल्या शेतकरी बांधवावर. आणि आज 16 सप्टेंबर, आजही सकाळपासून वातावरण तुम्ही बघू शकता. तर आता हे नैसर्गिक आहे, त्यामुळे आपण रोखू तर शकत नाही, थांबवू शकत नाही याला. पण सांगण्याचं तात्पर्य व्हिडिओद्वारे एवढंच की प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. शेतकरी बंधूंनी आपली जनावरे, चारा, आता बऱ्याचशा ठिकाणी आपण बघितलं चारा वाहून गेला, कांद्याच्या चाळी वाहून गेल्या आणि खूप ठिकाणी असं नुकसान झालं आहे शेतकरी राजाचं. शेतकरी राजाचं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. नुकसान भरून न निघण्यासारखं आहे, पण तरीही लवकरात लवकर झालेली नुकसान सरकारने पीक विमाद्वारे किंवा अजून काही असेल त्याद्वारे शेतकरी राजाचं भरून द्यावं ही सरकारला विनंती. गोरगरिबांचा हातचा आलेला घास, सोयाबीन वगैरे बाजरी पूर्ण सगळी पाण्याखाली गेली आहे, नुकसान झाली आहे. तर हे बघा आमचे दोन रुद्र आणि विष्णू, हे दोन हे आहेत आमच्याकडे. तर रुद्र आहे एकाचं नाव, एकाचं नाव विष्णू आहे. हा मोठा असा टब आहे पाण्याचा आणि दगड आहे त्याच्यामध्ये ठेवलेला. मस्त खेळतात, बसतात. आणि हे जे टाकलेले आहे ना हे फूड आहे त्यांचं, खाणं आहे. रुद्र, रुद्र चल चला, आवाज दिला ना लगेच असे कांटाव करतात, वरती बघतात, खूप हुशार आहे. तर सकाळचे वाजले तर 9:30, पावसाला झाली आहे सुरुवात.
आत्ता तुमच्याशी बोलत होते तेव्हा भरपूर आभाळ होतं आणि आत्ता पावसाला भरपूर अशी सुरुवात झालेली आहे. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. खोल पाण्यापासून नदीकाठच्या लोकांनी आणि पाण्याचा प्रवाह बघून पाण्यामध्ये जाणं टाळा, पाण्यामध्ये गाड्या टाकणं टाळा. काही काही लोक ओढे नाले पाणी बघूनही स्वतःचाही जीव धोक्यात घालतात, दुसऱ्याचाही जीव धोक्यात घालून प्रवास करतात. तर तसं कृपया करू नका. हेही संकट टळून जाईल, असं काही नाही की कायमस्वरूपी राहील, तरीही प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. आणि काल अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. काल साधारण 8:30 8:45च्या दरम्यान आम्ही पण जेवण करून बसलो होतो. तर एकदम अशा दरवाजा हादरला आणि त्याच्याबरोबर दरवाजाची कडीसुद्धा हादरली. तर आम्हाला काय वाटलं, पाऊस चालू आहे, विजा वगैरे कडाडल्या असतील त्याच्यामुळं हादरलं. पण नाही, नंतर जेव्हा रील्समध्ये कळालं की अहिल्यानगर भागामध्ये सौम्य असे भूकंपाचे धक्के बसलेत, त्यावेळेस मग लक्षात आलं की अरे बापरे, ते सौम्य भूकंपाचे धक्के होते. तर आम्हालाही जाणवलं. जे कोणी व्हिडिओ अहिल्यानगरमधून बघत असेल आणि तुम्हालाही जाणवलं असेल तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. बघू शकता सगळीकडे चिखल पाणी खूप असं. हे आमच्या खाली बंगल्याचं आवार आहे, शेवग्याची झाडं वगैरे आहे आजूबाजूला. तर भरपूर अशी बळीराजाची नुकसान झाली आहे. त्यांच्या दुःखामध्ये आम्ही पण सहभागी आहोत. तरीही प्रत्येकाने आपली काळजी घ्या. हे 2-3 दिवस आहे परतीच्या पावसाचे, निघून जातील. शेतीची, कांद्याची, जनावरांची जी काही नुकसान झाली असेल तर सरकारने लवकरात लवकर त्यांना भरून द्यावी किंवा माफी करावी, कर्जमाफी वगैरे काय असेल त्यावर. तर काहीतरी सरकारने यावर तोडगा काढावा आणि गोरगरीब शेतकरी राजाला एवढी मदत करावी, एवढीच विनंती आहे. तर प्रत्येकाने आपापली काळजी घ्या आणि गरज पडेल तरच घराबाहेर पडा. पुन्हा मुंबई वगैरे तिकडे तर भरपूरच आहे पाऊस. सकाळीच आमच्या घरून तिकडनं कॉल आला होता, पाऊस भरपूर आहे, सासूबाई वगैरे बोलत होत्या. तर काळजी घ्या प्रत्येकाने आपापली. गरज असेल तर घराबाहेर जाणं टाळा, जनावरांचीही काळजी घ्या.